नमस्कार, Mumbai Kunachi या कार्यक्रमात आपलं पुन्हा एकदा स्वागत. मी पोहोचलोय धारावीमध्ये. धारावीमध्ये रिडेव्हलपमेंटवरून चर्चा सुरू आहे. uddhav thackeray यांनी थेट सरकारला इशारा दिला आहे की धारावीचं रिडेव्हलपमेंट करताना नागरिकांना त्यांचे हक्क मिळाले पाहिजे. अदानी या संपूर्ण धारावीचं रिडेव्हलपमेंट करणार आहे आणि वर्षा गायकवाड इथल्या ज्या खासदार आहेत त्यांचा या रिडेव्हलपमेंटला विरोध आहे. याचं कारणच आहे, वर्षा गायकवाड, आदित्य ठाकरे किंवा uddhav thackeray यांचं असं म्हणणं आहे की नागरिकांना हक्काची जागा मिळत नाही आहे. आता इथल्या धारावीकरांचं काय म्हणणं आहे सर, त्यांना रिडेव्हलपमेंट हवं आहे किंवा त्यांना नवीन घर मिळणार आहे, ते कधी मिळणार आहे? अदानीला ज्या प्रकारे रिडेव्हलपमेंट देण्यात आलं ते योग्य आहे का, त्यांच्याशी कशा प्रकारे डील केलं जात आहे, या सगळ्या विषयावर बोलणार आहे. मी आलो इथे आणि थेट उभा राहिलो आहे, कुणाशी ओळख नाही. मी धारावीमध्ये आल्यानंतर सामान्य लोकांशी बोलणार आहे आणि अनकट बोलणार आहे, त्यामुळे इथे कुठला शो कापून टाकण्याचा प्रश्न उद्भवतच नाही. आता इथे मटकी आणि हे सगळे विकणारे काका, मला काका नमस्कार, काय नाव तुमचं?
नमस्कार. भिकूलाल दगडू कटके.
कटके, म्हणजे कटके बरेचसे लोक आहेत ना धारावीमध्ये?
हा, इथं भरपूर आहे, भरपूर आहेत, भरपूर आहेत.
हां, कुठल्या गावावरून आली धारावीमध्ये?
<clears throat> मी मालेगाववरून आहे.
अच्छा, कारण माझे एक मित्र होते दत्तू कटके, ते नगरसेवक होते, अजून आहेत का?
हा, आहेत ना इथं. ते आता एक्सपेक्ट झाले, पण त्यांचे बंधू वगैरे आहेत तिथं हनुमान चौकामध्ये.
हां, अच्छा, तुम्ही किती वर्षापासून बसला तिथे?
आता इथं माझा जन्म इथं झालेला आहे.
अच्छा, जन्मापासून धारावीमध्ये आहे. पण Dharavi काय बदलली का आता?
एवढी नाही बदलली, थोडीफार बदलली, पण एवढी बदलली नाही.
हां हां, आता मुंबईमध्ये खूप इमारती उभ्या राहिल्या, पण धारावीमध्ये काय इमारती?
जेवढी बदलायला पाहिजे तेवढी नाही बदलली. धारावीमध्ये आहेत इमारती, आता एक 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 उभा राहायला लागल्यात, पण आता ह्याच्या पुढं किती वेळ लागतो किती नाही ते काही सांगू शकत नाही आहे.
हां, मुलं काय करतात?
मुलं आहेत टेम्पोररी इकडं तिकडं नोकरी करतात, 10,000 12,000च्या नोकरी सर्व्हिसवरती.
हां, आता मी ऐकलं की धारावीचं रिडेव्हलपमेंट होणार आहे, इमारती होणार आहे, माहिती आहे तुम्हाला?
हा, होणार आहे, माहिती आहे, माहिती आहे.
तुमचं घर पण आहे त्याच्यामध्ये?
हा, माझं पण घर आहे.
अच्छा, आता जे रिडेव्हलपमेंट होतं ते बरोबर होतंय का? बरोबर चाललंय का काम?
अजून आम्हाला तर एवढं आठवत नाही आहे. चाललंय कुठं कुठं इकडं <clears throat> रेल्वेच्या पटरीकडं तिकडं सर्वे वगैरे चालू आहे.
हां,
आता इकडं अजून काय सर्वे करायला आलेले आहेत ते लोक, पण आता एक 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 ऐकण्यात येत आहे.
आपण तुम्हाला किती किती फुटाचं घर मिळणार आहे?
आता ते आपल्याला अजून काय त्याची कल्पना नाही आहे, काहीच माहीत नाही.
काहीच माहित नाही. uddhav ठाकरेंनी म्हटलं की जे रिडेव्हलपमेंट होत आहे, जी नवीन घरं मिळतात ती कमी मिळत आहेत, हे ऐकलं का तुम्ही?
हा, हे ऐकलेलं आहे.
हां, uddhav thackeray विरोध करतात याला.
अच्छा,
तर uddhav ठाकरेंचं बरोबर आहे का? हक्काचं मिळालं पाहिजे. किती मिळालं पाहिजे हो तुम्हाला?
आता बघा, 4 लेकरं, नवरा बायको, त्यांचे <clears throat> सुना साना असले तर त्यांना घर मोठं पाहिजेलच.
हां,
आता हे बारके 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 घरं द्यायला लागल्यात, ते काही उपयोगाचेच नाही ना.
मोठे घरं असले की जरा लोक राहायला पण हे होतं ना. एवढी एवढीशा घरामध्ये 225, 225 <clears throat> असे असे मिळायला लागल्यात. आता म्हाडाचे घर आम्हाला पण मिळाले. ते ही सिद्धिविनायक बिल्डिंग उभा आहे ना, हे त्याच्यामध्ये माझं हे घर आहे.
आता मला सांगा, इथे अनेक खूप उद्योग चालतात, चमडा उद्योग चालतो, खूप इडलीचे व्यवसाय करणारे आहेत. आता हे सगळे व्यवसाय बिल्डिंग झाल्यावर बंद होतील की सुरूच राहतील?
नाही, बंद नाही होणार ते, पण ते भरपूर लांब लांब जातील निघून.
हां हां हां.
आपलं उद्योग घेऊन आहे ना, भरपूर लांब लांब जातील.
मग ते लांब गेले तर मग धारावीचं वैशिष्ट्य काय राहणार?
वैशिष्ट्य काहीच नाही राहणार.
अच्छा, मग रिडेव्हलपमेंट झालं पाहिजे की नाही झालं पाहिजे?
व्हायला पाहिजे, व्हायला पाहिजे.
व्हायला पाहिजे. चला, कटके साहेब जन्मापासून धारावीमध्ये आहेत आणि या धारावीचं डेव्हलपमेंट सुरू आहे. आता आणखी काही लोकांशी आपण नमस्कार, क्या नाम है आपका?
राजेश गुप्ता.
गुप्ता जी, कितने दिन से रहते हो यहाँ?
मेरा अभी 44, मतलब बचपन में जवान, मतलब पैदाइशी यहाँ का है.
पैदाइशी Dharavi में है.
हाँ हाँ.
अच्छा, Dharavi जरा बदल रहा है, बिल्डिंग बिल्डिंग बन रही है, पता है आपको?
हाँ हाँ, पता है ना.
पता है.
हाँ.
तो कितना आपका घर है इसमें?
हाँ, मेरा घर है यहाँ पे.
सर्वे हो गया?
अभी कहाँ, अभी तो रेलवे पटरी की तरफ का सर्वे हुआ है और अभी उधर उधर का है, अभी इधर का भी पूरा इस 90 फीट की इस तरफ का पूरा बाकी है.
हाँ. अच्छा, तो वहाँ जो सर्वे हुआ है तो उनको जो घर मिल रहा है वो सही है?
अभी कहाँ, अभी कुछ कंफर्म ही नहीं है ना. अभी तो सिर्फ अभी नंबरिंग हो रहा है ना. अभी तो अभी कुछ कंफर्म थोड़ी है कि कितना देंगे, क्या करेंगे अभी.
अच्छा, अदानी ने आपको बताया नहीं कि कितना दे रहे हैं, कितना नहीं दे रहे?
नहीं, अभी कुछ बात ही नहीं हुआ है अभी तक, कुछ बात नहीं हुआ है.
कुछ बात ही नहीं है. इधर uddhav thackeray बोल रहे हैं कि जो हो रहा है वो गलत हो रहा है.
नहीं, उनका भी बात मेरे को नहीं समझ में आ रहा है, अभी किसी का भी बात नहीं समझ में आ रहा है, लेकिन सामने कोई अगर आएगा तो फिर मैं हम बता सकते हैं कि हाँ सही है कि गलत है.
हाँ. अच्छा, रीडेवलपमेंट होना चाहिए कि नहीं होना चाहिए?
और होना चाहिए ना, बहुत जगह कचरा है ना, वो कचरे में भी ज़िंदगी कब तक बिताएंगे हम लोग.
हाँ.
तो इसके लिए कचरा पट्टी से थोड़ा आज़ादी मिलना चाहिए, साफ़ सुथरा घर भी चाहिए हमको. तो
कितने साल से सुन रहे हो Dharavi बदलेगा बदलेगा?
बचपन से सुन रहा हूँ कि Dharavi टूटेगा, Dharavi टूटेगा, लेकिन अभी तक कुछ कंफर्म ही नहीं हो रहा है. अभी कुछ नंबरिंग हो रहा है कुछ जगह का, तो कुछ समझ में आ रहा है कि शायद अभी Dharavi टूटे, शायद अभी, नहीं तो फिर मैं बूढ़ा हो जाऊंगा तो भी टूटेगा कि नहीं टूटेगा कंफर्म नहीं है अभी तक.
हाँ. अच्छा, ऐसा ही रहेगा, पता नहीं. अच्छा, ये बताओ, uddhav thackeray को जानते हो?
हाँ जानता हूँ ना.
एकनाथ शिंदे को जानते हो?
हाँ जानता हूँ ना.
शरद पवार को?
हाँ जानता हूँ ना.
देवेंद्र फडणवीस को?
हाँ जानता हूँ ना.
अच्छा, uddhav thackeray का काम अच्छा है कि एकनाथ शिंदे का?
नहीं, अभी इस हिसाब से तो अभी घर घर तक कोई चीज़ ऐसा हुआ नहीं है. अभी हमारे घर का भी गटर का सामने का भी काम अभी हुआ नहीं है, चाहे congress हो चाहे बीजेपी हो.
हाँ.
अभी भी मैं तो वहाँ पे परेशानी हूँ अभी तक, हमारे घर में भी पानी है.
अच्छा, ये विधानसभा में कौन जीतेगा, महायुति जीतेगी कि महाविकास आघाड़ी?
अभी इसका भी मुझे कुछ आइडिया नहीं है.
वोट तो दिया होगा ना आपने?
नहीं, अभी अभी का कहाँ, अभी अभी जो अभी सेंट्रल का अभी इलेक्शन था ना.
हाँ, लोकसभा का.
हाँ, उसमें तो मोदी जीते ना. अभी यहाँ पे तो वो जीते ना,
वर्षा गायकवाड,
वर्षा नहीं, वर्षा तो बांद्रा से जीते ना, ये दूसरे मसाल में, हाँ अनिल देसाई जी जीते हैं.
हां, अनिल देसाई. चला मावशी, काय नाव तुमचं?
मी Dharavi विधानसभेची विभाग संघटिका माया जाधव, उद्धव बाळासाहेब ठाकरे.
हां, कुठला पक्ष? उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा आहे. आता हे सगळे लोक म्हणतात की रिडेव्हलपमेंट झालं पाहिजे, तुमचा काय विरोध आहे सांगा पहिले.
विरोध नाही आहे, झालं पाहिजे, पण तुम्ही 1 लाखपेक्षा अपात्र करता. आम्ही इथे जे घरं बांधलेत, माती डोक्यावर पाट्या घेऊन माती भरणी टाकून आम्ही घरं बांधलेत आणि तुम्ही आम्हाला इथून उचलून मिठागरला टाकणार आणि इथून तुम्ही मिठागरला टाकल्यानंतर परत आम्हाला आणणार नाही धारावीमध्ये, कारण तुम्हाला सिंगापूर हे जे आहे ना इथे बँड्राला, ते तुम्हाला तिथून बीकेसीवरून इथे सिंगापूर बीकेसी आणि हे बीकेसी करायचं आहे यांना. इथे महाराष्ट्रातल्या लोकांना इथून हाकलून द्यायचं आणि ह्यांना इथे आपलं राज्य करायचं आहे. आम्ही इथले स्थानिक आहोत, आम्हाला कुठे देणार? इथले नागरिक रोजीरोटी कमवणारे, घरगुती धंदे करणारे आहेत, त्यांना कुठे जागा देणार हे तुम्ही सांगा ना. येताय फक्त मार्क करताय तुम्ही, हे डेव्हलपमेंट कुठल्या पद्धतीने डेव्हलपमेंट करता तुम्ही? नागरिकांना विचारता नाही दिलेलं, दिलेलंच नाही प्लॅन.
मग तुम्हाला प्लान दिला असेल ना लोकांना, नागरिकांना?
कुठे देणार, मंदिर मस्जिद कुठे बांधणार हे तुम्ही सांगा ना. पब्लिकला बसवा ना, पब्लिकला तुम्ही भूलभुलैया करता. इथून उचलून तुम्ही मिठागरला टाकणार. जसे पटरी सायन पटरीच्याकडची झोपडपट्टी तोडली, वाशीला आहेत त्यांना, ते अजून वाशीमध्येच आहेत, त्यांना इकडे डेव्हलपमेंट केलं, इकडे त्यांना जागा दिली नाही दिली. मग हे असंच करणार आहेत आम्हाला फसवून. तुम्ही आम्हाला, आम्ही डेव्हलपमेंटच्या विरोध नाही, आम्हाला सुद्धा डेव्हलपमेंट पाहिजे, शाळा कॉलेज मंदिर मस्जिद सगळं पाहिजे आम्हाला, इथे सुविधा पाहिजे, कोणाला नको आहे. पण तुम्ही आम्हाला इथल्या नागरिकांना विश्वासात घ्या, तुम्ही आम्हाला दाखवा ना कुठे देणार कुठे नाही. धंदा बिझनेस करणाऱ्याला कुठे देणार? लेदरवाले आहेत, कारखानेवाले आहेत, हा छोटे मोठे धंदेवाले आहेत, ते कुठे जाणार, त्यांना कुठे देणार जागा हे आम्हाला सांगा, हे आम्हाला दाखवा ना. कुंभारवाले आहेत, मटकी बनवत, त्यांना जागा कुठे देणार हे तर आम्हाला सांगा ना.
तुम्हाला प्लान दिलाच नाही.
नाही दिला,
अदानी तर म्हणतात संपूर्ण प्लान रेडी आहे.
कुठे दिला? तू स्वतः दुसऱ्याला दाखवतोस. आमच्या आम पब्लिकच्या समोर ये ना, आम पब्लिकच्या समोर दाखव ना, त्यांना विश्वासात घे, त्यांना एक मीटिंग लाव, सभा लाव आणि सांग ह्या DR आला हे असे, हे दाखव ना आम्हाला, तर आम्ही विश्वास करणार ना.
चला ठीक आहे. काय तुमचं नाव काय?
माझं नाव धनसुख भीमजी राहतो.
अच्छा, धनसुखबाई, किती किती वर्षापासून राहत आहे?
जन्मापासून आहे, माझ्या आजोबा पंजोबापासून आहे आम्ही Dharavi कुंभारवाड्याला.
पण अदानी आणि
आमचा व्यवसाय आहे कुंभारचा, मटक्याचा. त्यांचा काय विचार केलास का? त्याच्याबद्दल काय विचार करणार? तर तुम्ही हातात लाडू देणार आहे, पण हातात कापून टाकणार तर लाडू खाऊन कुठे कसा खाणार आम्ही? म्हणजे तुम्ही यांच्या धंद्याचा काय करणार? आमच्या धंद्यासाठी तुम्ही काय देणार का आम्हाला? मटके आम्ही कुठे भाजवणार? आमची भट्टी आहे.
नाही, आता समजा घर दिलं तर व्यवसाय तुम्हाला इथेही करता येईल ना?
का नाही आम्ही व्यवसायाला दुसरी जगा पण आम्हाला व्यवसाय तर पाहिजेच ना. व्यवसाय नाही तर मग घरात घेऊन काय करणार मी? काम धंदा नाही तर घराला काय करू मी? धंदाच नाही, ते आमचा कुटीर उद्योग आहे. आम्ही तिथेच कमवतात, तिथेच राहतात आणि तिथेच भट्टी भाजवतात. आणि इथे सगळं ते लोकांना माहिती पण आहे की आमचा माल एक्सपोर्टमध्ये जातात, बाहेरगावी पण जातात. असं नाही आजपासून नाही, ते 1935 पासून आहे, ते 35-35 पासून आहे ते कुंभारवाडा. आणि जेव्हा जे कुंभारवाडा बांधला ना, तेव्हा Dharavi कोलीवाडा, Dharavi कुंभारवाडा हेच होता. तेव्हा इकडे कोणी गाडीवाला पण यायला रायडी नव्हतो, टॅक्सीवाला पण येत नव्हता इकडे, एवढा ते घाबरत होता. त्याच्यानंतर हे पब्लिक एवढी वसाहत झाली. आता तुम्ही बोलणार की अपात्र पात्र, हे काय घटना घडलेली आहे? तुम्ही अपात्र, आता सोना झाला तर अपात्र पात्र केला. जेव्हा ते कापाकुटी होत होती, मरत होतं माणसं, कापून टाकलं असतं गटरात, तेव्हा कोणी नेता लोक विचारत नव्हता की कोण मेला आणि कोण राहिलं. आता सोना झाला तर आता सगळ्याच डोळे नजरेवर पडले की Dharavi, Dharavi नजरेवर.
चला, हा, थोडक्यात थोडक्यात.
करोनाच्या काळामध्ये, ज्या वेळेला करोनाच्या काळामध्ये त्यावेळेला कोण इथे फिरकत नव्हतं, कोणी लक्ष दिलं, पण त्यावेळेला उद्धव साहेबांचं एवढं ऑपरेशन होऊन सुद्धा त्या व्यक्तींनी गळ्याला पट्टा बांधून सगळ्यांशी संपर्क साधत होते ना करोनाच्या बाबतीत. तेव्हा कोण गेलं होतं हे, तेव्हा कुठे होते करोनाच्या काळामध्ये, कोणाला कोणी मदत केलं?
नाही नाही, दोन मुद्दे वेगळे आहेत बघा. कोरोनामध्ये मुख्यमंत्र्यांनी काम केलं हा मुद्दा वेगळा आणि धारावीचं रिडेव्हलपमेंट वेगळा.
आता सुद्धा त्यांनीच मांडलाय ना मुद्दा, उद्धव साहेबांनीच मांडलेला आहे मुद्दा. 500 स्क्वेअर फीट द्या, सगळ्यांना द्या, सरसकट द्या, सरसकट द्या, हे त्यांचं म्हणणं आहे.
सगळ्यांना 500 स्क्वेअर फीट मिळालं पाहिजे. चला चला, धारावीच्या या चौकातून म्हणजे क्रॉस रोडच्या या चौकातून मी मुंबई कुणाची हा कार्यक्रम करतोय. नमस्कार साहेब, नमस्कार. काय काय नाव तुमचं?
संतोष शिंदे,
संतोष शिंदे. किती वर्षापासून धारावीत आहे?
स्थानिक.
स्थानिक आहे. आता हे रिडेव्हलपमेंट जे होत आहे, काय मुद्दे सुरू आहे? कोण विरोध करताय, कोण पाठिंबा करताय, काय धारावीत काय सुरू आहे?
कसं माहिती का, कोणाला आवडतं कोणाला नाही आवडतं असं आहे.
हां
लोक एवढ्या वर्षी झोपडपट्टी राहतात, पण त्यांना पण काय वाटतं की आपण कुठे बिल्डिंगमध्ये जावं, काय ते प्रगती व्हावं.
हां
आता ह्याचा मुद्दा वेगळा आहे, काय बोलू शकत नाही त्याला असं आहे.
पण आता तुम्हाला किती एरिया द्यायचं ठरवलंय?
आता ते उद्धव साहेब जे देतील ते ठरवतील असं आहे.
हां, उद्धव साहेब कसे देतील? अदानी देईल ना, रिडेव्हलपमेंट ते करतायत.
मग शेवटी गरीब माणसांना जे आहे जे फॅमिली राहते त्यांना फॅमिली मोठी असल्यामुळे त्यांना मोठं घर पाहिजे असं आहे.
हां,
हां, बस एवढं बोलू शकतो, बाकी काही नाही.
मग आता धारावीमध्ये कसं, आता ते बोलले कुंभारवाडा चालतो, आणखी काय काय व्यवसाय चालतात धारावीमध्ये?
भरपूर व्यवसाय आहे, भरपूर व्यवसाय आहे. आणि कसं माहिती का, इकडे म्हणजे व्यवसाय भरपूर आहेत असं आहे. कसं माहिती का की व्यवसाय असल्यामुळे Dharavi आहे असं आहे. मग Dharavi काही नाही येणार असं आहे.
व्यवसाय आहेत म्हणून Dharavi आहे, जर व्यवसाय नसेल तर Dharavi काय नाही.
काही नाही मग धारामध्ये
हां, मग रिडेव्हलपमेंट झालं तर हे व्यवसाय टिकून राहतील की बाहेर जातील?
काय सांगू शकत नाही.
सांगू शकत नाही. तुम्हाला समजा इथं घर मिळालं बिल्डिंगमध्ये, तर तुम्ही राहणार की जाणार?
ते पण सांगू शकत साहेब. काय माहिती का, इथं प्रगती व्हायला पाहिजे ना असं आहे, प्रगती व्हायला पाहिजे असं आहे. बाकी.
चला, धारावीच्या या चौकातून, क्रॉसरोडच्या या चौकातून मी मुंबई कुणाची हा कार्यक्रम करतोय. छोटे छोटे व्यावसायिक आहेत, म्हणजे लेदरचा व्यवसाय असेल, कपड्याचा व्यवसाय असेल किंवा Dharavi हे आशिया खंडातील नव्हे संपूर्ण जगामध्ये नाव. साहेब नमस्कार. नमस्कार, क्या नाम है आपका?
गौतम.
गौतम जी, कहाँ रहते हो?
सायन.
सायन में रहते हो. तो ये Dharavi में ये करते हो, धंधा करते हो?
हाँ.
कौन कौन है घर में?
घर में अकेला है.
अकेला है.
हाँ.
मराठी येतं का तुम्हाला?
हाँ, बोला.
मग मराठी बोलतोय मी तुमच्याशी.
हाँ, बोला.
गाव कुठलं आहे?
सांगली, सातारा.
अच्छा, सांगली सातारा. आता ही धारावीचं काही रिडेव्हलप बिल्डिंग बनणार आहे, तर तुम्हाला वाटतं का बनेल का बिल्डिंग धारावीमध्ये?
काय माहिती, आपण नाही एवढा अंदाज घेत.
नाही अंदाज.
सरकार काय करेल त्याच्यावर आहे.
हां,
आपण काय करू शकतो, आपल्याला काय माहीत नाही.
चला, धारावीच्या या चौकातून मी मुंबई कुणाची हा कार्यक्रम करतो आणि थेट धारावीकरांशी बोलतोय की इथे जो रिडेव्हलपमेंट होणार आहे किंवा इमारत पुनर्वसन होणार आहे, त्याविषयी त्यांना काय वाटतं. आता हे चहावाले आहेत बघा, या चहावाल्यांच्या हा चहाचं दुकान पण जुना. नमस्कार. नमस्कार जी, कैसे हो?
ठीक है।
क्या नाम है आपका?
लाल शंकर।
क्या नाम?
लाल शंकर।
लाल शंकर. कितने साल से हो आप चाय बेचते हो?
25 साल।
25 साल से Dharavi यही. अच्छा, कितना दुकान है आपका ये?
एक ही।
एक ही दुकान है. अच्छा शंकर जी, ये बताओ कि Dharavi का अभी बिल्डिंग बनने वाला है, तो कैसा बन रहा है? आपको पता है कुछ, कितना मिलने वाला है, कितना नहीं मिलने वाला है?
नहीं पता वो अपने को।
पता नहीं है. तो पेपर में तो बहुत चर्चा है, मीडिया में चर्चा है.
चाचा, लेकिन अभी कुछ मालूम नहीं अपने को अभी क्या है क्या नहीं।
हाँ.
बहुत साल से ऐसा तो हो रहा है, लेकिन अभी
अच्छा, Dharavi का रीडेवलपमेंट होना चाहिए, कैसे होगा?
होना चाहिए।
अगर आपको रीडेवलपमेंट या तो आपका दुकान रहेगा यहाँ, देंगे दुकान रहेगा.
रहेगा ना।
अच्छा, Dharavi का जो एक कल्चर है, वहाँ बहुत सारे व्यवसाय चलते हैं, बिजनेस चलते हैं, वो रहेगा डेवलपमेंट बिल्डिंग बनने के बाद?
वो तो नहीं पता अभी।
वो नहीं पता. ये uddhav thackeray ने कहा है कि 500 फीट का घर मिलना चाहिए Dharavi के लोगों को, ये सही बोल रहे हैं या गलत बोल रहे हैं?
सही।
सही बोल रहे हैं. चला, तुमचं नाव काय? नाव काय?
मेरा मनोज कुमार.
हाँ? नाम क्या आपका? मनोज कुमार. कहाँ रहते हो? यही क्या करते हो धंधा?
हाँ, ये होटल में रहता हूँ.
यही होटल में काम करते हो?
नहीं, अंदर.
अंदर यहाँ घर घर है आपका खुद का?
नहीं, रूम है, घर नहीं है.
नहीं, घर नाही आहे. तर धारावीचं रिडेव्हलपमेंट व्हायला पाहिजे की नाही व्हायला पाहिजे याविषयी मी चर्चा करतोय आणि इथल्या लोकांचं थेट मत काय आहे हे जाणून घेण्याचा मी प्रयत्न करतोय. आता इथे भाजी मार्केटवाले आहेत. काका नमस्कार, काय नाव तुमचं?
नमस्कार. अशोक कटके. अशोक
कटके साहेब. खूप कटके लोक आहेत ना आडनावाची?
ले.
खूप आहेत. हां, आता मला सांगा, हे रिडेव्हलपमेंट होणार आहे धारावीचं, किती वर्षापासून ऐकता तुम्ही हे?
अबो आम्हाला <laughs> 30 वर्षापासून.
30 वर्षापासून. हां, होईल का? वाटतं, विश्वास आहे का होईल?
काय मला तर वाटत नाही, आम्ही आहे तोपर्यंत असं वाटत नाही.
थोडं खाली या.
व्हायला पाहिजे.
हां, पाऊस पडतो.
बरं येतो.
हां,
हो, नारळ सहा बांधून ठेवा चांगलं वाला.
तर हे पण मराठी माणूस आहे का? हां, मी आलो मग तुमच्याकडे. आता कटके साहेब.
मग आमच्या घरीच आहे, घरी आम्ही राहतो नवीन चाळ.
नाही, घरी नाही, मी आता खूप लोकांशी बोलतोय.
छपरा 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 आहे.
कटके साहेब, गाव कुठलं?
सोलापूर ना. आता सोलापूरचे बरेचसे लोक इथे आहेत. इथे इथे थांब, इथे बघा, इथे पाऊस थांबतोय.
छपरा आहे, छपरा आहे इथं आहे बघा, छपरा आहे ना.
हा, छपरा आहे. हा, तर कटके साहेब, किती घर मिळेल असं वाटतं?
हां,
किती घर मिळेल, किती जागा मिळेल तुम्हाला?
आता आम्हाला वाटतं कमी 350-400 एरिया मिळायला पाहिजे असं वाटतं.
350-400. उद्धव ठाकरेंचं असं म्हणणं आहे की 500 स्क्वेअर फीट मिळालं पाहिजे.
अति हो, आनंद आहे ना, आनंद आहे, मिळायला पाहिजे हो, बरोबर बरोबर आहे.
आनंद आहे, मिळालं पाहिजे.
कारण का आता आमचा मुलगा आहे, सुनबाई आहे म्हटल्यावर एक बेडरूम तर पाहिजेच ना, एक बेडरूम तर पाहिजे.
आता हा, चला थांबा, तुम्ही पण थांबा, तुमच्याशी बोलतोय, तुमच्या प्रश्नाविषयीच बोलतोय.
नाही ते हिंदीवाले आहेत,
हा चालेल, हिंदीवाले धारावीकर आहे ना पण.
तामिळ, तामिळ आहे, तामिळ.
हा, हिंदी आती है ना आपको? हा, एक मिनिट रुको. कटके, हा, कटके साहेब, आता मला सांगा की ही जे सरकार आहे यांनी धारावीचं रिडेव्हलपमेंट अदानीला दिलं आहे.
अदानीला
हां, तर अदानी बरोबर डेव्हलप करतील हे?
नाही करणार बरोबर, मग असं वाटतं आम्हाला.
का का पण विश्वास नाही तुम्हाला काही?
नाही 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 नाही.
हां,
आता हे आपलं जुनं सरकार आहे, हे राजकारणी माणसं आहेत, uddhav thackeray हे राजकारणी माणसं आहेत ना पहिल्यापासून त्यांच्या घराणा, ते करतील असे आम्हाला असे आहे.
तुमचं नाव काय?
गंगाराम, मुंबई प्रॉपर,
गाव कुठलं आहे? मुंबईचे आहे. किती वर्षापासून इथे आहे?
जन्म,
जन्मापासून आहे. काय व्यवसाय आहे तुमचा?
BST service होतलं,
अच्छा, रिटायर आहे की अजून सुरू आहे?
रिटायर झालं 18 महिने झालं.
18 महिने झाले. गंगारामजी, सांगा की रिडेव्हलपमेंटची चर्चा खूप जोरात सुरू आहे.
अतिउत्तम तुम्ही विचारता.
हां
थोडक्यात बोलायचं म्हणजे जे रिडेव्हलपमेंट आहे ना, चांगलीच गोष्ट आहे, पण पब्लिकचं गैरसमज काय माहिती आहे का?
हां,
म्हणजे आम्ही जिथं राहतो तिथंच आम्हाला पाहिजे. एक जे काय तुम्ही देता
Dharavi
बरोबर
200, 400, 500 स्क्वेअर फूट देता ते मान्य आहे.
Dharavi
जिथे राहतो ना आम्ही तिथंच द्या. तुम्ही मुलुंड मानकुरी अफवा पसरून ठेवलेलं आहे, एक गोष्ट आहे.
नको नको,
बरोबर.
आणि मला सांगा, आपण कुठं राहता?
Dharavi
आपण कुठं राहता?
मी विक्रोळी राहतो.
विक्रोळी राहता, बरोबर आहे साहेब. विक्रोळी आता किती डेव्हलपमेंट झालं आहे तुमचा तो रमाबाई कन्नामोर वगैरे तो ब्रिज अमर महलच्या बाजूला किती झोपड्या होतं डाले की नाही?
बरोबर. हो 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 हो, बरोबर. हो,
Okay, no problem. Adani तो चांगला काम करू, चांगली गोष्ट आहे.
हां,
पण पब्लिकचं म्हणणं काय माहिती आहे का, आम्हाला जिथे आम्ही तिथंच राहू. का Dharavi एक अशी सिटी आहे, म्हणजे समजा की नगर आहे, 5-5 मिनटं स्मशान आहे, स्टेशन आहे, बाजार आहे, सर्व काही सुविधा आहे.
बरोबर, जवळ सगळं जवळ आहे, गोरगरीब राहू
आणि धारावीमध्ये असे आहे ना, सकाळी तुम्ही आला ना 10 रुपयामध्ये तुम्ही पोटभरून नाश्ता करू शकता.
अच्छा,
मिळेल.
तुम्ही इडली खावा, वडा खावा, काय पण खावा. धारावीमध्ये एवढं आहे बघा,
या मग इथे या. हां
या हे जवळ या, जवळ या.
बोलायचं जो चुकी करत नाही, पण पात्र पात्र हा पण नियम ठेवला आहे.
हां हां हां,
आणि प्लस पॉईंट, धारावीमध्ये जेवढे काय घटना घडले, जे जे झाले, मी लहानाचं मोठं ज्यावेळी आम्ही जेवायचो ना रात्रीच्या संध्याकाळी 10-10 मच्छर तोंडात जायचे, आमच्या आई असे वारा घालत बसायचे तिथं, तरी पण
बरोबर. हां हां
गटर होतं
आम्ही जगलो.
हां.
चांगली परमेश्वरची कृपा आहे, तो करतो चांगलाच आहे, काय प्रॉब्लेम नाही. पण कसं आहे, जनतेला आपल्या हवं का
पण हे सगळे जे प्लान आहे हे तुम्हाला माहिती आहे का? माहिती आहे प्लान किती मिळणार आहे, कसं बनवणार आहे, कधी?
नाही बरोबर ना? तुम्ही आता मी तेच बोलतो ना, म्हणजे तुम्ही न सूचना देता सर्व काय करता, तुम्ही मोठ्या लेवलवर करता.
हां,
अदानीला
अडाणी असो, मडाणी असो, तो अंबिका टाटा असो, पण तुम्ही सर्वांना विश्वासात घ्या, पहिलं समजून द्या बाबा आपापला असं डेव्हलप करायचं, तुम्हाला एवढ्या स्क्वेअर फूटचा देतोय आणि जिथं राहताय तिथंच देतोय. आता कुठं तुम्हाला पैसे पाहिजे पैसे घ्या, लांब जावा, नाही तर कुठं काहीतरी एक आता पिढीने पिढी इथे राहणार आहे.
नको नको.
का? हां बोला.
हां, गरिबाची सोय करा काहीतरी, म्हणजे राहणार आहेत ना त्यांनाच द्या, इथंच द्या.
म्हातारी बोला, पाठचं पुढचं बोला. आणखीन आता एक घर आहे, पूर्वी 14 फूटवर बांधायला देत नव्हता BMC, अतिशहाणा त्याचा बैल रिकामा. आता मध्ये सव्वीस डिलिव्हरी झालं, पाणी भरल्यामुळे आता तुम्ही म्हणजे 3-3 माळा चढवायला देता, हे तुमचा कुठला नियम आहे?
होय होय होय.
BMC कुठे झोपलेले आहेत का? आणि ते बरोबर बोलणार ना, ज्या घरात 2 भाऊ 3 भाऊ 3 मुलं 2 मुलं, ते बोलणार आम्हाला 3-3 दे म्हणून.
नाही.
पण दिलं पाहिजे का? ज्याचं 1+1 आहे, 1+2 आहे.
दिलं पाहिजे असं नाही, पूर्वीचा जो नियम आहे त्याच नियमानुसार चाललं पाहिजे, बरोबर आहे. हे बघा, पोरं आपणच जन्माला आणतो हो, सरकार आणत नाही, पण सरकार जो नियम म्हणतो त्या नियमावर अंमल का करत नाही?
तुम आपका नाम क्या है?
मैं सुंदरम,
सुंदरम जी, कितने साल से हो आप?
मैं बचपन से इधर ही है, बचपन से इधर ही है।
गोवाला घेऊन जाणार होते न्यूज
रेलवे सर्विस का रिटायर्ड होकर बैठा हूँ और बाल बच्चों के साथ बैठा हूँ। मगर जो प्लान का जो बिल्डिंग का है वो हमको हमारे जगह पे चाहिए, क्यों जिंदगी हम निकला है धारावी पे, सही है। हाथ चांद आप बाहर लेके डालेगा हमको क्या मालूम पड़ेगा, सही है। तो हमारा जगह पे आप दे दो, कोई दिक्कत नहीं है। कोई भी पार्टी वाला रहने दो, हमको उससे दिक्कत नहीं। हमारे जगह में प्लाट बना दो, पार्टी वाला से कुछ मतलब नहीं।
पार्टीचा हमको मतलब नाही.
हां बोला, किती लोक आहे, किती माणसं आहेत घरात?
माझं 3 माणसं आहेत, ते 3 माणसं आहेत, पोरगी, सून, जावं, मी लोक आहे, मी 4 माणसं आहेत. मग आम्हाला धारावीमध्ये पाहिजे नाही का? अर्ध्या रात्रीचं गेलं तर हॉटेल खोललं तर आम्हाला वडापाव मिळतो. हां, Dharavi बरी आहे आम्हाला. हां, अर्ध्या रात्रीला जर गेलं तर आम्हाला हॉटेलमध्ये वडापाव मिळतो, वडापाव मिळतो. मेडिकलमध्ये गेलं अर्ध्या रात्रीला मेडिकलमध्ये खोलून दवा देतात आम्हाला. आम्हाला धारावीमध्ये सोय पाहिजे ना, आम्हाला लांब लांब नको जायला. आम्हाला Dharavi म्हणजे आमची आता माझं 70 वय, 70च्या वर झालं माझं. वयाच्या 12 वर्षात माझं लगीन होऊन मी धारावीमध्ये आले.
पण तुम्हाला विश्वास वाटतो हे धारावीचं Redevelopment होईल?
मग आता काय माहिती, आता सांगतात नाही होईल होईल म्हणून, आता काय माहिती.
नाही नाही, होऊ द्या, मी काय म्हणतो, होऊ द्या, रिडेव्हलपमेंट होऊ द्या, प्रॉब्लेम काय नाहीये.
हां हां, मग होईल होईल म्हणून आश्वासन देतात आहे.
हे मावशीकडे, हे मावशीकडे रिडेव्हलपमेंट होऊ द्या, चांगली गोष्ट आहे, गोरगरिबांना चांगलं घर भेटेल
मग आम्ही गरीब काय करायचं? हां हां
चला, तर
काय.
हां.
हे सगळे धारावीकर आहेत आणि धारावीकरांच्या मनात नेमकं काय सुरू आहे रिडेव्हलपमेंटच्या विषयासंदर्भात, धारावीच्या लोकांना किती फुटाचं घर मिळालं पाहिजे, धारावीकरांची काय अपेक्षा आहे, हे जाणून घेण्याचा मी धारावीमधून प्रयत्न केला. मी उद्या तुम्हाला पुन्हा भेटणार आहे अशाच एका ठिकाणी. तुर्तास इथेच थांबतो. व्हिडिओ जर्नलिस्ट स्वप्नीलसह Vilas Athawale, news state Maharashtra.